नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राज्यातील दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबतच्या शासनाच्या शिफारशी करण्याची समिती गठीत करण्यात आलेली आहे, त्याची आपण माहिती बघणार आहोत. पहिल्यांदा चॅनलवर नवीन आला असेल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यावे. असल्यास व्हिडिओ पुढे येण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. शासनाच्या विविध नियमानुसार शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन व लाभ योजना 2019 जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केलेली आहे असे दिसून येत आहे. त्यात त्यांनी शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्याचे थकीत कर्जाच्या विखरण्यातून कायमस्वरूपी सुटवणूक करण्यासाठी त्यांनी माननीय श्री प्रवीण परदेशी, माननीय श्री मुख्यमंत्री यांच्या प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे उच्चाधिकार समिती गठीत करण्यात आलेली दिसून येत आहे. त्यात अध्यक्ष प्रवीण परदेशी व मुख्यमंत्री त्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा सहाय्यक कार्यकारी अधिकारी मंत्री एवढे त्यांचे अध्यक्ष असतील व अपर मुख्य सचिव सदस्य आहेत व वित्त अपर संयुक्त मुख्य सचिव वित्त, अपर मुख्य सचिव कृषी, प्रधान सचिव सहकार व पवन हे बाकी सर्व सदस्य असणार आहेत व त्यातील सहाय्यक आयुक्त व निबंधक सहकार संस्था पुणे हे सदस्य सचिव असणार आहेत. या तसेच त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याच्यावर अहवाल शासनांना 6 महिन्यात सादर करायचे असेच त्यांनी सांगितलेले दिसून आहेत व त्यांनी सदर शासनाचे नियम महाराष्ट्राच्या शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून आले. त्यांनी संकेतस्थळावर नंतर त्यांनी नंबरसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर डेट साक्षांकित करून काढण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशाने हे आज जीआर काढलेले दिसून येत आहे. व्हिडिओ जर चांगला लागला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.